तहसीलदार अभिजित जगताप यांनी वाळू चोरी करणाऱ्या दोन ट्रॅक्टरसह मुरुम चोरी करणारा हायवा पकडला. तहसीलदार अभिजित जगताप यांची अर्ध्या रात्री धडक कारवाई. श्री क्षेत्र Mahur प्रतिनिधी मनोज जाधव. Mahur तालुक्यातील नदीपात्रावरील पाचही वाळूघाट लिलावात बोली बोलून महसूल न भरल्याने पुन्हा लिलाव प्रक्रिया राबवण्यात येणार असल्याने Mahur तालुक्यात वाळूचा तुटवडा जाणवत असल्याचा फायदा घेऊन काही वाळू तस्कर नाल्यातून वाळू चोरी करून विक्री करण्याच्या तयारीत असल्याची माहिती तहसीलदार अभिजित जगताप यांना मिळाल्याने त्यांनी दिनांक 8 रोजी अर्ध्या रात्री नायब तहसीलदार कैलास जेठे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संदीप अन्यबोईनवाड यांचे सह कर्मचाऱ्यांचे संयुक्त पथकाद्वारे एक ट्रॅक्टर वाळू भरून जात असताना पकडला, तर दुसऱ्या घटनेत नाल्यावर ट्रॉली लावून वाळू भरत असलेली ट्रॉली जप्त करण्यात आली असून दिनांक 9 रोजी विनापरवानगी मुरमाची वाहतूक करणारा हायवा पकडल्याची घटना घडल्याने वाळू तस्करासह इतर गौण खनिजाची चोरी करणाऱ्यात घबराट पसरली आहे. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दोंतुला, उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार भोंडवे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार अभिजित जगताप, पोलीस निरीक्षक देविदास चोपडे यांनी महसूल आणि पोलिसांचे संयुक्त पथक स्थापन करून पैनगंगा नदी पात्रावरील सर्व घाटावर करडी नजर ठेवली आहे. त्यामुळे वाळू तस्करी पूर्णपणे बंद असून काही वाळू तस्कर नाल्यातील वाळू तस्करी करण्याचा प्रयत्न करत असल्याची माहिती मिळत असल्याने तहसीलदार अभिजित जगताप, नायब तहसीलदार कैलास जेटे हे स्वतः दिनांक 8 रोजी रात्री 11 वाजता गस्तीवर असताना अंजनखेड ते रूपा नाईक तांडा या रस्त्यावर पथकास सोनालिका ट्रॅक्टरमध्ये वाळू भरून जात असताना दिसल्याने त्यास अडवले असता चालक ट्रॅक्टर थांबवून पसार झाला. त्या ट्रॅक्टरला Mahurच्या तहसील कार्यालयात आणून जमा करण्यात आले. तर दुसऱ्या घटनेत अंजनखेड ते नायकवडी रस्त्यावरील नाल्यावर एका ट्रॉलीत मजूर वाळू भरत असलेले दिसल्याने तेथे वाहन थांबवून बघितले असता मजुरांनी पोबारा केला, तर दुसऱ्या ट्रॅक्टरचे मुंडके लावून सदरील ट्रॉली Mahur तहसील कार्यालयात जमा करण्यात आली. तर तिसऱ्या घटनेत दिनांक 9 रोजी पालाईगुडा फाटा येथे विनापरवानगी मुरमाची वाहतूक करत असलेला SD construction company Mahur असे लिहिलेला हायवा क्रमांक MH 26 CE 1771 या हायवाची चौकशी केली असता त्याच्याजवळ कुठलीही परवानगी नसल्याने त्या हवालाही Mahurच्या तहसील कार्यालयात आणून जमा करण्यात आले. सदरची धाडसी कारवाई जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दोंतुला, उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार भोंडवे यांचे मार्गदर्शनाखाली तहसीलदार अभिजित जगताप, नायब तहसीलदार कैलास जेटे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संदीप अन्यबोईनवाड, पोलीस कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर खंदाडे, महसूल सहाय्यक मनोहर चेके, सुनील वनवे, DY Erdelawar, CP Babar, Sumit Naitam, ग्राम महसूल अधिकारी बंडू चिरंगे, लक्ष्मण मेश्राम, सुमित नेताम, प्रदीप रे कदम, सर्व महसूल अधिकारी विवेक नागपुरे, पवन पाटील यांच्यासह या कारवाईत सर्व महसूल अधिकारी, कर्मचारी, कोतवाल उपस्थित होते.